नमस्कार, श्री Swami Samarth. होळीच्या रात्री गुपचूप करा नारळाचा उपाय, क्षणात होईल दुःख दूर दारिद्र्य. होळी हा हिंदू धर्मातील प्रमुख सणापैकी एक सण आहे. यंदा चोवीस मार्च रोजी मोठ्या उत्साहात होळी साजरी करण्यात येणार आहे. होळी दहनाची रात्र खूपच शुभ आणि प्रभावशाली असते. या दिवशी केलेली पूजा फलदायी ठरते. दुःख दरिद्र दूर करण्यासाठी तुम्ही नारळाचा उपाय करू शकता. विशेष म्हणजे हा उपाय करताना गोपनीयता पाळावी लागते असते. होळी म्हणजे रंगाचा सण. होळी या सणाला हिंदू धर्मात अनन्यसाधारण महत्त्व आहे. यंदा होलिका दहन चोवीस मार्च रोजी होणार आहे. हा दिवस रविवारी येत आहे. तर सोमवारी पंचवीस मार्च रोजी धुलिवंदन मोठ्या उत्साहाने साजरे करण्यात येणार आहे. होळीच्या सणाच्या आधीच होलिकाष्टक असते. या काळात कोणतेही महत्त्वाचे तसेच शुभ कार्य केले जात नाही. मात्र होळीचा दिवस अत्यंत पवित्र मानला जातो. या दिवशी तुम्ही काही उपाय करू शकता. त्यात नारळाचा उपाय अत्यंत प्रभावशाली मानला जातो. फाल्गुन महिन्यात येणारी पौर्णिमा ही होळी पौर्णिमा म्हणून ओळखली जाते. महाराष्ट्रासह देशभरात होळीसह मोठ्या उत्स होळी सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. होळीच्या दिवशी काही तांत्रिक उपाय देखील केले जातात. अशाच एका उपायाविषयी आम्ही आपल्यासाठी माहिती घेऊन आलो आहेत. तुम्ही आर्थिक अडचणी असाल आणि घरात पैसा टिकत नसेल तर होळीच्या दिवशी केले जाणाऱ्या उपायाविषयी धर्मशास्त्रात माहिती देण्यात आली आहे. काही उपाय हे विशिष्ट तिथीला केल्यास त्याचे फळ मिळते असेही सांगण्यात आले आहे. होळीच्या रात्री गुपचूप करा हा उपाय. तुम्हाला दुःख दरिद्र्यापासून स्वतःची तसेच आपल्या कुटुंबियाची सुटका करायची असेल तर तुम्ही होळीच्या रात्री हा उपाय करू शकता. होळी पौर्णिमेच्या रात्री महालक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. मात्र हा उपाय करताना अत्यंत गोपनीयता पाळावी, जेणेकरून तुमच्यावर माता महालक्ष्मी नाराज होणार नाही. एक रुपया आणि नारळ. होळीच्या दिवशी होलिका दहन झाल्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्यासाठी एक रुपयाचे नाणे आणि नारळ गरजेचे आहे. हा उपाय तुम्हाला तुमच्या घराजवळ पेटवणाऱ्या होळीजवळ करायचा आहे. नारळाची शेंडी काढायची नाही. होळीच्या रात्री उपाय करताना एक रुपयाचे नाणे घ्यायचे, ते पाण्याने स्वच्छ करून घ्या. तसेच एक नारळ घ्या, त्याची शेंडी काढू नका. घराजवळ होलिका दहन झाल्यानंतर हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यापूर्वी होळीची विधिवत पूजा करावी. नंतर होळीला नैवेद्य दाखवावे. नंतर घरी यावे. नारळावर ठेवा एक रुपयाचे नाणे. होळीची पूजा करून घरी या. नारळावर रुपयाचे नाणे ठेवा. त्यानंतर नारळ हातात घेऊन घराच्या मुख्य दरवाजासमोर उभे राहा. नारळ आपल्या घरावर घरावरून सात वेळा ओवाळून घ्या. नंतर नारळ गुपचूप घराजवळ पेटवलेल्या होळीत टाकून द्या. वाईट विचार मनात आणू नका. होळीच्या दिवशी हा उपाय करताना मन स्वच्छ ठेवा. मनात कोणताही विचार वाईट विचार आणू नका. हा उपाय केल्याने तुमच्या मागील इडापिडा दूर होईल, तुमचे दुःख दुरिद्र क्षणात दूर होईल असे सांगितले जाते. तुम्ही जर या स्वामीच्या विचाराला सहमत असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thanks for watching. Shri Swami Samarth.